फक्त मराठी, फक्त मराठी, फक्त मराठी, फक्त मराठी.
मी केशव मल्हारराव इनामदार स्वतःच्या हिमतीवर उभा राहिलोय. जिथे चुकली पडली ए टाळ्या वाजवा टाळ्या. <laughs> कोण हसलं रे? नटवर्य केशव मल्हारराव इनामदार, अच्छा रंगभूमीचा बेताज बादशाह. पट पट पट.
केशव मल्हारराव इनामदार म्हणत्यात मला. काय गड्या लागला लागला लागला, चारशे रुपयाचा डाव लागला. आज रातच्याला इंग्रजी प्यायची बरं का.
नाटकाशी थोडं तरी इमान ठेवा इनामदार. बाहेर लई गर्दी जमली नाटकाला.
असं
हम्म.
आता दारू दारू आणि दारू, मरस्तवर फकस्त दारू.
दारू एकच प्याला नाही आज.
नाही
हम्म.
शंभूराज, अहो तुम्हासनी मोहर घालून गनिमाने डाव साधला.
रायगडाला जवा जाग येते बी नाही.
जिथून टाकली तिथून पडली, जिथून टाकली तिथंच चुकली. कर्तव्याची उडी वाहतो ही तुरवांची चुडी.
घ्या समधी नाटक पाटत मेलेला. अगं मावशी बघ, अगं बघतीस काय? हाण त्याला, हाण त्याला, हाण त्याला, मावशी पकड त्याला.
ए मावशे, नको नको नको, अगं कुत्र्यावानी माग लागू नको, लक्षात मोडशील कचकने.
अगं पकड त्या मुडद्याला, पकड त्याला, मार त्याला, मार.
इष्टा पिष्टा, time please, time please, time please.
कळी हाय मी कळी, नाजूक कळी.
ही कळी झेंडूचं फुल आहे, झेंडूचं फुल.
असं काय बघतोयस डोळ्यात डोळे घालून?
निघाली हनीमून एक्सप्रेस, हर निघाली हनीमून एक्सप्रेस, हर हनीमून एक्सप्रेस, हर निघाली
डंग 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 आहा, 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 डंग डंग.
हनीमून एक्सप्रेस.
ए
चल.
अहो
समजावा समजावा आपल्या चिरंजीवासने.
अ? अहो झालं तरी काय? का चिडताय असा?
फडावर नाचतया, तमाशात नाचतया.
अ? अ, काय रे पोरा, अरे
पर आबा,
मुस्काट फोडेन तुका.
अहो पर
घराची, घराण्याची, प्रतिष्ठेची माती करतायसा.
आबा हो कलाकार आहे म्या, आणि काय वाईट काम करतोय का सांगा ना? कोणाचा खून केला का दरोडे टाकलेत? रंगकर्मी आहे म्या.
इथं चालणार नाही. वाड्याच्या बाहेर जायसाठी काय पाहिजे ते करायचं.
अहो.
आबा म्या म्या रंगदेवतेची सेवा करणार.
असं मग बाहेर जायचं.
हट हट, एका तारा झाली वय. हा
तर काय रे, बाचा काळीज आहे म्हणून काय घर सोडायचं होय?
हा, लात मारली तरी बिरायचं.
अरे पण मी काय म्हणतो ते,
काय गुन्हा केला रे केशानी? हा, हाकलला घरातून. चला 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 मुंबईला जाऊ.
हा मुंबईला जाऊ, काय खायचं काम वाटलं वय? अरे मायानगरी आहे ती.
अरे मेहनत करणार की राव, लात मारेल तिथं पाणी काढील केशा. साम दाम दंड भेद समद माहिती त्याला.
हा पण
हम्म, मोठा नट व्हायचंय.
अरे हा पण लई मेहनत करावी लागेल. हाय का तयारी? हम्म, गोऱ्या खरं बोलतोय.
केशा.
झांझरिया झनके झनके झांझरिया झनके झनके झांझरिया झनके झनके बाजे मोर पा आ आ आ
हा, पेपर घ्या, पेपर. आजची ताजी बातमी. पेपर घ्या.
फलाट क्रमांक सात वर लागलेली गाडी ही चिपळूणला जाणारी गाडी आहे.
ओ दादा ओ दादा, इकडे नाटकाचं थिएटर कुठे आहे हो?
नमस्कार. इथून सरळ गेलात ना की डावीकडे वळा. हा, नमस्कार.
आभारी.
गोळी घ्या.
हे घे.
हं. जपून जा हा, आणि लवकर या.
हो, लवकर येतो. नाटक संपलं की येतो.
अय्या, केशा लय भारी नाटक मंदिर आहे बघ. बोर्डावर तुझं बी नाव लागल, केशव इनामदार.
अरे जन्मदात्या बापाचं नाव विसरला का आग लाव्या?
बापाचं काय करायचंय हे? बापाने बोर्डावर लात मारून हाकलला घराबाहेर. गप गप तुझ्या आईला, हट हट.
अरे अंगावर नको येऊ.
बारदान्या सरमाड्या नरसाळ्या.
किती शिव्या घालतो रे.
अरे
ओ, ओ, चुकलं चुकलं चुकलं, माफ करा.
जरा बघ ना,
तेव्हा चुकलं, चुकून धक्का लागला, पेटी पडली.
जरा जपून चालावं, अपघात होत नाही.
हा, माफ करा.
केशा केशा केशा, नाटक बघूया की मर्दा.
हे का गाव नाहीये, हा मुंबई आहे.
हट हट, ते बघ म्हातारं तिकडच गेले.
केशव केशव सांभाळून सांभाळून केशा.
चांगलं करा.
नमस्कार करते. हा.
अरे तुम्ही अजून कसलं पाठांतर करताय? चला आज चला आज चला, जोरात करा जोरात करा, चला. विठोबा घंटा, चल तिसरी बेल देऊया.
हो हो
चला आत वा, विंगेत नको गर्दी, चला चला चला.
हो हो हो.
अहो कुठं पाहुणं? हा?
नाही मी
अहो इथं कुठं काय खिसा पाकिट हरवलं तुमचं?
नाही नाही जी.
मग हे काय? हा बसा. अहो इथं कुठं बसताय? नाटक सुरू झालं ना, चला चला.
हां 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 अम,
ही टोपी हे?
मारू नका.
माफ करा विठोबा, कोण आहे हा? हे बाबा चल आज चल,
नाही मी
आज चल आज चल आज चल बाबा, इथे कुठे आलास तू?
हो मारू नका, चुकलो चुक.
अरे बाबा मध्येच कुठे आलास तू स्टेजवर?
अरे परत तू इथं काय करतोयस तू?
हा मी केशव, ते साताऱ्यावरून आलो ना.
ए बाबा सातारा, चल चल चल, नाटक सुरू करायचंय, चल चल चल, इथे
चल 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 बाबा इकडे चल
चुकलो चुकलो.
येऊ नको परत, चल.
चल.
बेंधालं की काय माणूस?
हा, डायरेक्ट स्टेजवर एंट्री.
एंट्री म्हण हाणला असता लोकांनी.
हट हट, दिवे लागले समोर प्रेक्षक.
अरे समधे शिव्या घालत होते. तुम्हाला सांगतो हा बघा, एक दिवस हीच लोक टाळ्या वाजवतील माझ्यासाठी.
हा
हा अशी एंट्रीलाच टाळी घेतो का नाही? अरे या माया नगरीत येऊन नाव पैसा इज्जत नाही कमावली ना तर इनामदार नाव सांगायचं नाही. हा नटवर्य म्हणताल मला सगळे, नटवर्य.
अंगाशी.
ओय नटवर ये, या खाली या, जमिनीवर या.
अ? अ.
का रे ते बापाचा काय काही फुकट झोपायला
अहो नाही दादा, मी कलाकार आहे, काम शोधायला आलोय मुंबईत.
असं वय?
हा
मग झोप झोप, खुशाल झोप.
हा
मुंबई कलाकारांचे, कोणाच्या बापाचे नाही. झोप झोप झोप, तू झोप.
लय झालं राव. आता गणपतीला प्रत्येक माणसानं जर गावाला जायचं म्हणलं तर सिटीसाठी माणसं आणायची कुठून?
अहो रोजचे खेळ सुरू म्हटल्यावर माणसं कमी पडणारच ना.
दादा चहा द्या ना.
काहीतरी गणपती दरवर्षीच येतात
मग
हो हो हो.
म्हणून का
राम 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 राम.
पाहू ना. यो यो तोच आहे ना काल स्टेजवर डायरेक्ट अवतरला होता.
होय की.
बबनराव केवढा वैतागला.
अहो चुकून झालं ते.
हा.
पण पाहुणे इकडे कुठं?
अहो ते चहा प्यायला आलो होतो.
राहायला कुठं?
कुठं म्हणजे इकडे कट्ट्यावर झोपतो.
कट्ट्यावर म्हणजे घरदार नाही?
आहे ना, पर गावाकडे घरदार गुरडोर जमीन जुमला सगळे. पर काय नाटकाचे येडे, गावाकडे तमाशात लई सोंगा करायचो, लय भारी असं लोक म्हणायची.
अरे वा, जमल मोर.
हा
जमल. नाटकाचा स्टेज लावा येता?
करतो की.
मेहनतीचं काम आहे.
अहो मेहनतीला वाघ आहे आपण, कंच बी काम करू.
हा
फक्त नाटक कंपनीत काम करायचंय.
तू असं कर, रवींद्र नाट्य मंदिर माहित आहे? इथून सरळ जायचं, त्या चौकातून डाव्या अँगल वळायचं, समोर सिद्धिविनायक, सिद्धिविनायकाच्या मागे रवींद्र नाट्य मंदिर.
जी.
लवकर ये बाबा, लई महत्वाचं काम असतं.
येतो येतो, लई उपकार झाले तुमचे.
असू दे असू दे. चला, याला म्हणतात माणूस. कंचं बी काम करायला माणूस कसं तयार असायला पाहिजे.
चले.
तवा कुठं पोट भरतं.
केशा केशा केशा, अरे टकोरा फिरलाय का? पेट्यांचा बोजा उचलणार का तो?
अरे मग काय झालं त्याच्यात, काम आहे शेवटी, करायला पाहिजे.
कपे रताळ्या, अरे हिरो व्हायचंय ना.
ए गपरावा तुम्ही दोघं, एकदा नाटक कंपनीत घुसू तर दे, मोरच मोर बघू. चला जायचंय.
चला चला चला.
मी कविता करतोय हे सांगू नको असं म्हणालो मी. हो ना रे बाळू?
हो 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 हो
हो हो काय?
नाही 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 नाही.
कविता करतोय म्हणे, तोंड बघा. कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावर? दिवसा उजेडी तोंड लपवायचं आणि रात्री रात्री चांदण्यावर कविता करायच्या. कारण शेवटी मनातही तेच ना, चांदणं.
चोराच्या म्हणजे माझ्या. ऐकलंस ना बाळू?
हो.
हे खिशात काय लपवलंय?
कागद आहे. कंचा कागद?
कवितेचा. म्हटलं ना तुझा विश्वास नाही बसायचा. कविता संग्रह लिहितो मी, वाहतो ही दुर्वांची जुडी.
अगं ताई ताई, तुला सांगू नको म्हणून सांगितलं होतं ना, म्हणून नाही सांगितलं. उगं खोटं कशा पायी बोलू? आत्ता पण असेल त्याच्याकडे कविता, तुला सांगितलं म्हणून नको.
सतत सतत बडबड करत असतो काय ते.
द्वारकाजी, याला सगळी नाटकं पाठ आहेत.
असं?
आठवणींना अजून झोंबती, आठवणींना अजून झोंबती, आठवणींना अजून झोंबती, आठ.
अरे बोल ना, विसरलास का? बोल.
काही सज्जन कोणी दुर्जन, काही सज्जन कोणी
काही सज्जन कोणी दुर्जन,
तरुण कोणी कोणी वृद्धपण,
तरुण कोणी कोणी वृद्धपण,
या सामद्यांनी विविध गुणांनी,
या सर्वांनी विविध गुणांनी जशी घडवली तशीच तशीच घडली आयुष्याची घडी, वाहतो ही दुर्वांची जुडी.
साजन मोरे घर आए आए,
अरे पावसात का भिजतोयस? इकडे इकडे
साजन मोरे घर आए आए, साजन मोरे घर।
या ते आते आते आते. अरे काय तू पावसा पाण्यात कुठे भिजतोयस बाबा? अरे केशव तू अरे तू पावसा पाण्यात कुठे भिजतोयस?
ते अचानक आला पाऊस.
चल चल आज चल, छत्री घेऊन नाही हिंडायचं का? हे का बे तुझ्या अंगात तर? हा ये ये. अगं जरा दूध गरम करायला ठेव. या ती बस बस तिथं खुर्चीवर बस. अरे खुर्चीवर बस त्या. एक काम कर, टॉवेल घेऊन ये जरा. आणि का तू पावसा पाण्याचं असं कुठं भटकतोयस? छत्री नाही वापरताय तुला?
हे घ्या बाबा,
आण हे घे. आणि केस पूस पहिले.
हा,
तू एक काम कर, माझं झब्बा आणि पायजामा घेऊन ये जा. आणि राहतोस कुठं तू?
जवळ बाग आहे ना, त्याच्या कट्ट कट्ट्यावर झोपतो.
बगीच्याच्या कट्ट्यावर?
हा हा
हे घ्या.
आण हे घे, मागे नाणीघर आहे तिथं बदलून घे जा.
जी.
आणि केस कोरडे कर पहिले.
हा.
बाबा, कोण हा?
अगं केशव इनामदार नाव आहे त्याचं. दोन तीन दिवस झाले आमच्या कंपनीत येतोय. साताराहून आला इथे नोकरीसाठी. नाटकाचं भयानक वेड आहे. नुसतं वेडच नाही, बरीचशी नाटकं पाठ आहेत त्याला. पण एक आहे, मनाने भोळा बिचारा.
हम्म.
अरे बस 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 बस.
नमस्कार. हां,
अरे बस ना.
नाही राहू द्या,
<laughs> मेहनत करणाऱ्याला मुंबईमध्ये काम आणि पैसा याची कधी कमी पडत नाही. नाटक कंपनीत काय मिळणार तुला?
मला लई याड आहे नाटकाच. अहो गावाकडं ना तमाशात नाटकात हिरोची भूमिका करायचो. हा
अच्छा, मग हिरोचा कामगार कसं काय झालास तू?
क कामगार. हां, पर तुमचा आशीर्वाद राहिला ना तर कामगाराचा परत हिरो बनून दाखवल. नाटकं पाठ आहेत आपल्याला, नटसम्राट बी पाठ आहे. बोलू बोलू.
बोल.
हा हा देवा. हा.
जागावं का मारावं that is सवाल आहे. जागावं का मारावं एकच सवाल. या दुनियेच्या उकिड्यावर खरकाट्या पत्रावळीच्या तुकड्यावानी जागावं बेशरम लाचार आनंदानं का फेकून द्यावं हे द्यायचं लागतार.
बस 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 बस. इतके दिवस मी दाखवलं नाही, पण लक्ष आहे माझं. बरीच नाटकं पाठ आहेत तुझे.
जी.
बाबा गोळी घ्या.
अगं आता
घ्या.
तू काय ऐकणार आहेस का? चला येतो मी. अरे केशव.
जी.
जरा इकडे.
हां.
एक काम कर.
हां.
हे पैसे दे.
हो नको, कशा पायी?
बाहेर जाऊन वडापाव खा.
हो, पोट फुटस्तवर नाश्ता केलाय. <laughs>
इथे समोर चाळीमध्ये डॉक्टर वैद्य राहतात, त्यांच्याकडून औषध घेऊन ये स्वतःसाठी, म्हणून देतोय, कळलं?
बर.
आणि बघ, तुझी जर राहण्याची इथे व्यवस्था नसेल तर काही दिवस आमच्याच घरात राहिलास तरी चालेल.
मी
सांगितलं तेवढं ऐकायचं, कळलं? चला येतो मी. द्या.
जपून जा.
हो हो.
मी सांगतो ते आणि तसंच होणार. बायकोच्या मर्जीने चालणारे इतर नवरे आणि मी एका रांगेत उभे करू नकोस.
तू तुझ्या पायरीनं वाग. कुणा संगट बोलती तू?
हे घर माझं आहे.
इथं म्या म्हणून तोच कायदा.
आणि इथे मी म्हणेन तोच कायदा.
मला नाही मान्य तो कायदा.
बायकोला पदोपदी अपमानित करायचं?
सुशिक्षित आहे म्हणे. बायकोला पदोपदी अपमानित करायचं हे शिकला काय कामात?